नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी राजेश दुबे. शिक्षणाचं वारं आणि शिक्षणाचं दूध हे माणसाला गुरगुरल्याशिवाय ठेवत नाही, हे अति हे अंतिम सत्य आहे. शिक्षणासाठी आज भारताने जे परिस्थिती अवलंबली आहे ना, तर ते मूलभूत अधिकारांमध्ये या शिक्षणाला मोडलं जात आहे. मूलभूत अधिकार म्हणून या शिक्षणाकडे पाहिलं जातं आणि मूलभूत अधिकाराच्या संदर्भातून या शिक्षणाकडे ज्या पद्धतीने व्यापक दृष्टीने आज आपण बघतोय आणि ज्या पद्धतीने सर्व साक्षरता अभियान या पद्धतीचे उपक्रम राबवून भारतीय जनता ही पूर्ण साक्षर करण्याच्या मागं शासनाचा निकष होता आणि हा निकष जवळपास आज सत्तर टक्के यशस्वी झाला असून भारतातल्या बरेच आज निरक्षर लोकांचं प्रमाण शंभर टक्के म्हणजे आता कुठंतरी निवारण होत आहे. परंतु हे जरी श निरक्षर लोकांचं प्रमाण जरी हे होत असेल तर अजूनही शिक्षण व्यवस्था ही पूर्णपणे धाब्यावरच बसवलेली. ज्या पद्धतीनं शिक्षण व्यवस्थेच्या संदर्भातून शासनाने जे काही उपक्रम राबवलेत, शिक्षणाच्या माध्यमातून जी जी काही नवीन नवीन अना बदल घडवण्यासाठी सर्व शिक्षा अभियान असेल, मुलींसाठी शंभर टक्के शिक्षण मोफत असेल किंवा प्रत्येक माणसाला हा शिक्षणाचा शिक्षण घेण्याचा मार्ग मोकळा करण्यासाठी बालमजुरी ही कायदा आणून सर्वसामान्य मान कुटुंबातल्या मुलालाही शिक्षण घेण्यासाठी भाग पाडणारा हा कायदा अंमलात आणून शासनाने सर्वांसाठी शिक्षणाचे दार मोकळे केले. पण खऱ्या अर्थानं जर आज विचार केला ना, तर आज शिक्षणाची जी अवस्था सरकारी शाळेंची झालेली आहे आणि जी शासकीय जिल्हा परिषदेच्या, नगर परिषदेच्या किंवा गव्हर्मेंट गव्हर्मेंट कॉलेजची जी अवस्था झालेली आहे, ती अवस्था पाहिल्यानंतर डोळ्या म्हणजे मन हेलावतं. कोटींचा अर्थनिधी या शिक्षण उपक्रमावर शासन खर्च करतं, परंतु या शासनाच्या माध्यमातून झालेला खर्च आज पूर्णपणे म्हणजे खिडकी वाट येणं आणि मोरी वाट जाणं ही जी म्हण आहे मराठीतली, तीच इथं लागू पडते. आज जिल्हा परिषदेच्या शाळांची अवस्था इतक्या मोठ्या प्रमाणात खिळखिळी झालेली आहे की जिल्हा परिषद शाळेच्या विद्या शाळेला विद्यार्थी मिळणं मुश्किल झालंय. याचं सगळ्यात मोठं जिवंत उदाहरण म्हणजे केज येथील जिल्हा परिषद शाळा, की जी एकेकाळी नामांकित शाळा म्हणून ओळखल्या जायची. आज त्याच्या बिल्डिंगवर नाही त्या लोकांनी अतिक्रमण करण्याचा प्रयत्न सुरू केलाय. ही शाळा पूर्ण मोडकळीस निघाली, इथं विद्यार्थ्यांचा प्रवेश नाहीये आणि आज ही शहराच्या मध्यभागी असलेली शाळा आता या शाळेच्या जंगम मालमत्तेवर आता अतिक्रमण सुरू झालेली आहेत. अशीच अवस्था जर प्रत्येक जिल्हा परिषद शाळेवर किंवा प्रत्येक नगर परिषदेच्या शाळेची जर होत असेल तर या शिक्षणाच्या दारापर्यंत पोहोचण्याचे जे संकल्प आहेत शासनाचे ते कसे पूर्ण होतील? कारण की एकीकडं ज्या पद्धतीने संस्थेंनी आपला व्याप वाढवून भरमसाठ फीजचा आवाका वाढवलेला आहे, प्रत्येक ठिकाणी जर संस्थेच्या इंग्लिश मीडियमच्या फीस बघितल्या तर कदाचित काही पालकवर्गांच्या वर्षाच्या कमाया सुद्धा या ठिकाणी पुरस पुरेशा पडणार नाहीत या पद्धतीच्या फीस आहेत. आणि या पद्धतीच्या जर शुल्क आकारण्यात येत असेल आणि सर्वसामान्य माणसाला शिक्षणाचे दारं जर मोकळे करायचे प्रयत्न करत असतात तर हे कसं शक्य? वा वाढत्या स्पर्धेमध्ये मुलांना शिक इंग्रजी येणं हे सगळ्यांनाच वाटतं की इंग्रजी हा एक चांगला माध्यम आहे की जे आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये आपल्या मुलाशी वापरता येते. पुढे चालून आपल्या मुलाला चांगल्या पद्धतीची फ्लुएंट पद्धतीचं इंग्लिश बोलता यावं ही प्रत्येक पालकाची भूमिका असते. परंतु या पद्धतीच्या भूमिकेसाठी जी आहे ती आयुष्याची कमाई जर याच उपक्रमामध्ये लावून त्या विद्यार्थ्याचं शिक्षण हे पूर्ण करण्यासाठी जर त्या पालकाला खस्ता खाव्या लागत असतील, स्वतःचे आयुष्य मारून जगावं लागत असेल, स्वतःची परिस्थिती ही आवाक्याच्या बाहेर टाकून त्या विद्यार्थ्याला घडवण्याचा प्रयत्न करत असेल तर मग ही परिस्थिती काय कामाची? मग शासनाने ज्या पद्धतीनं संविधानामध्ये जर शिक्षणाचा जो अधिकार आहे तो मूलभूत अधिकार म्हणून जर वापरला असेल तर या पद्धतीच्या संस्थाच्या त्या मूलभूत अधिकारावर गंडाच आहे ना. आज ज्या पद्धतीनं बाहेरच्या कोचिंग क्लासेसची वाढलेल्या फीस, वाढत्या फीस, त्यांची चाललेली मोनोपल्ली आणि ज्या पद्धतीने या आम्ही ज्या पद्धतीने आम्ही जे सांगतो तेच तुम्ही तुमच्या विद्यार्थ्याला घडवलं दिलं पाहिजे, ही ही जी एक आसक्ता जी आज लादली जाते ना, ती लादलेल्या प्रकाराला आज पालक वैतागलाय. कारण की या सगळ्या गोष्टींमध्ये फक्त समोरच्या समोरच्या माणसाला त्या यांत्रिकीकरणामध्ये ज्या पद्धतीने एक चरख ऊसाचा चरख असतो त्या पद्धतीने टाकल्यानंतर ज्या पद्धतीने चोथा बाहेर पडतो ना, त्या पद्धतीची परिस्थिती आज पालकांची झालेली. मुलांचा ह्या भवितव्य घडवण्यासाठी त्या ऊसाच्या चरखामध्ये ज्या पद्धतीने ऊस गेल्यानंतर त्याच्यातला रस बाहेर पडला जातो आणि चोथा पलीकडे पडला जातो, तशी आज प्रत्येक कुटुंब मध्यमवर्गीय कुटुंबाची अवस्था झालेली आहे. आणि यामुळं आज ज्या खऱ्या अर्थानं ज्या परिस्थिती बदलायला पाहिजे की ज्या योजनांची खिरापत मांडून ज्या पद्धतीच्या सवलती लोकांना देण्यापेक्षा या शिक्षण विभागाकडे जर या गोष्टी बदल घडवण्यात आला तर ह्याच्यातून खूप मोठी सुपीकता वाढेल.
ज्या पद्धतीनं आता शास शिक्षण व्यवस्था ही बदलण्याची वेळ आलेली आहे आणि थोडासा प्रयत्न दिलीप केसरकरांनी करण्याला सुरुवात केलेली आहे, परंतु एवढ्या प्रयत्नावर दिलीप केसरकर साहेब एवढ्या विषयावर भागणार नाही. जी शिक्षणाची मोडकी व्यवस्था ज्या पद्धतीने झालेली आहे त्यापेक्षा आता तुम्हाला संस्थांनाही या गोष्टीची कंपल्शन करावी लागतील, या इंग्लिश मीडियमलाही कंपल्शन करावे लागेल आणि ज्या गॅट कराराच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय शाळा ज्या प्रत्येक तालुक्यापर्यंत प्रत्येक गावापर्यंत पोहोचल्या आहेत ना, यांनाही आपल्या पद्धतीनं कंपल्शन्स करावे लागतील की तुम्हाला या विद्यार्थ्यांचे इतक्या टक्के विद्यार्थ्यांचे प्रवेश तुम्हाला मोफत घेणं आवश्यक आहे. ह्याच्यातूनच काहीतरी चांगला आणि सुव्यवस्थित विकास होण्याच्या मार्गावर म्हणजे शिक्षणाची गंगा ही घरोघरी पोहोचण्याच्या पोहोचवली असं शासनाला म्हणता येईल. पण एकीकडं फक्त इकडं आश्वासनाची खैरात मांडायच्या आणि दुसरीकडं पाहिलं तर संस्थांना बळ द्यायचं, जर ही परिस्थिती जर शासनाने अवलंबिली असेल ना तर ह्या खऱ्या अर्थाने त्या सर्वसामान्य पालकाची अवस्था त्या ऊसातल्या त्या चरखातल्या ऊस हीच पद्धत तुम्ही कायम ठेवणार आहात, एवढंच सगळ्यांचं मत होईल. या सगळ्या गोष्टींचा वलय सर्वसामान्य माणसासाठी अवतीभोवती फिरतोय ना. ही सर्वसामान्य माणसाची संख्या ही तुम्ही फक्त मोजण्यापुरती नाहीये, तर ही खऱ्या अर्थाने लक्षात घेण्यासारखी आहे. कारण की हा सर्वसामान्य माणूस या भारतामध्ये सत्तर ते ऐंशी साठ ते सत्तर टक्के आहे की ज्याला दोन वेळेची भाकरी कमवणं हाच त्याचा उद्देश आहे. तुम्ही राहिलेल्या पंचवीस टक्के लोक म्हणजे राहिलेल्या तीस टक्के लोकांमधल्या पंचवीस टक्के लोकांचे चोचले पुरवण्यासाठी या सत्तर साठ ते सत्तर टक्के लोकांचा बळी देत आहे, हे मात्र निश्चित. तरी या सगळ्या गोष्टींकडं आता खऱ्या उघड्या डोळ्याने बघितलं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने जी परिस्थिती शालेय जिल्हा परिषदेची शाळेची झालेली आहे, नगर परिषदेच्या शाळेची झालेली आहे किंवा गव्हर्नमेंटच्या कॉलेजेसची झालेली आहे ना, त्या परिस्थितीला कशा पद्धतीने सुधारता येईल आणि सर्वसामान्य माणसापर्यंत ही ज्ञानाची गंगा कशी घरी घरी पोहोचवता येईल याकडंच शासनाने लक्ष दिलं तर खऱ्या अर्थाने मध्यमवर्गीयाला दिलेला खूप मोठा आधार असेल, एवढ्याच आशेने नमस्कार.